नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, निरूपा आता देविका आणि पंकजच्या रूममध्ये उपोषणासाठी चाललेली असते. त्याच वेळेस पंकज आणि देविका तिला थांबवतात, कारण जर सगळे आपल्या रूममध्ये आले आणि तिकडे आल्यानंतर सगळ्यांना समजेल की की आम्ही चोरून पावभाजी खाल्ली. त्यामुळे कसं बसं पोट दाबून धरत आता पंकज आणि देविका निरूपाला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, ए बिंडोक, जाऊ दे ना, निरूपाला बसायचंय ना तिकडे AC रूममध्ये, जाऊ दे मग. तेव्हा पंकज लागतो, अगं मामा पण. त्यावर निरूपा म्हणू लागते, गप्प बैस पंकज, तुझ्या मनात नेमकं काय चालू आहे ना हे कळलंय मला. तुमच्या रूममध्ये मी येऊ नये अशी इच्छा आहे ना, ठीक आहे, नाही येत मी तुमच्या रूममध्ये, चालले मी माझ्या रूममध्ये. असे म्हणत रागाच्या भरात निरूपा आपल्या रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेस पंकज लागतो, मम्मा अगं पण. आता मात्र जोराची कळ पंकजला आलेली असते. तेव्हा पंकज रूमकडे पळणार, ते सत्य पंकज आणि देविकाचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, थांबा थांबा, तुम्ही कुठे पळतायत? गडबड व्हायली का पोटात? कळ येते का जोराची? काय होतंय नेमकं सांगाल का? तेव्हा पंकज लागतो, सत्या सोड सोड सत्या, नाहीतर इथे सुटेल. असे म्हणत आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, काय इथे सुटेल म्हणजे? तेव्हा लगेच पंकज लागतो, सोड सोड, सुटलं सुटलं. असे म्हणत आता धावतच पंकज आणि देविका आपल्या रूममध्ये आलेले असतात. सत्या आणि मीरा मात्र जोर जोरात या दोघांवरती हसत असतात. सत्याचं लक्ष आता सुधाकर भाऊंकडे म्हणजे आपल्या बापाकडे जातं. सुधाकर भाऊ मात्र नाराज असतात. एवढं समजा हसण्यासारखं असूनही ते आता गप्प उभे असतात. त्याच वेळेस मीरा आता सत्याला खुणावते, बाबांना बघा ना काय झालंय. त्यावर सत्या आपल्या बापाजवळ येतो आणि म्हणू लागतो, बाप अरे काय झालंय, कसलं टेन्शन घेतोय? तेव्हा सुधाकर भाऊ लागतो, सत्यजित अरे बघ ना रे, अजून रवी आणि रिया घरी आले नाही रे. एकतर ते घरला यायला तयार नाही आणि इथे घरी ही निरूपा उपोषण करून बसली. बघ ना आपल्या घराचं काय झालं रे, कोणी जेवेना झालंय, काहीच नाही काहीच नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप तू टेन्शन घेऊ नको, हे बघ हा सत्या आता सगळ्यात आधी निरूपाचं उपोषण सोडवणार आणि मगच रवी आणि रियाचं मिशन हातात घेणार. काळजी करू नको, लवकरात लवकर आपण निरूपाची समजूत काढू आणि तिला जेवायला लावू. त्यावर सुधाकर भाऊ लागतो, सत्यजित अरे हे कसं शक्य आहे, निरूपा ऐकायला तयारच नाही आहे, तिने हट्टच धरलाय की रवी रिया आल्याशिवाय ती काही खाणार नाही म्हणून. त्यावर सत्य म्हणू लागतो, बाप तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना, मग टेन्शन घेऊ नको, मी जरा बाहेर जाऊन येतो आणि मग बघतो निरूपा कशी खात नाही ते. असे म्हणत सत्यजित घराबाहेर पडलेला असतो. तर इकडे देविका आणि पंकज दोघेही आपल्या रूमच्या बाथरूमजवळ आलेले असतात. आता मात्र दोघांमध्ये भांडणं सुरू झालेली असते. मी आधी जाणार, मी आधी जाणार. दोघेही आता मात्र गोल गोल फिरत इथे आता उड्या मारत माझा नंबर माझा नंबर असे करत असतात. पण मात्र देविकाने चान्स मारलेला असतो. देविका आता पटकन बाथरूममध्ये घुसलेली असते. आता पंकज मात्र इकडे बेहाल झालेला असतो. जोर जोरात दरवाजा वाजू वाजू पंकज कंटाळलेला असतो. आता मात्र एका मागून एक दोघांचेही नंबर लागले असतात. एक आला की दुसरा गेला, एक आला की दुसरा गेला. आता मात्र फारच दोघांची पुंगी वाजलेली असते. दोघेही मात्र आता खूपच थकून गेलेले असतात. शेवटी मात्र आता टाकीतलं पाणीही या दोघांनी संपवलेलं असतं. जे बाथरूममधनं येतंय ते धपकन कॉटवरती पडतंय. आता मात्र देविका म्हणू लागते, पंकज अरे हे सगळं काय होतंय रे? अरे पोट सारखं गडगड गडगड करतंय रे, आता तर पाणी पण संपलंय, आता काय करायचं? तेव्हा पंकज लागतो, बेबी मला तर आता चालता येत नाहीये, माझं काही खरं नाही बेबी, मला तर भूकही खूप लागली, अख्खं पोट रिकामं झालंय बेबी. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हो ना पंकज, माझंही संपूर्ण पोट रिकामं झालंय रे, पोटात साधा पाण्याचा कणही राहिला नाही, आता मी काय करू, मला खूप भूक लागली बेबी. मला असं काय वाटतंय आपण एक एक गोळी घेऊन ना काहीतरी थोडंसं खायला पाहिजे, जरा तरतरी येईल रे अंगात. तेव्हा पंकज लागतो, नाही मी आता काही खाऊ शकत नाही हा, माझी खूप जिरलेली आहे, नाही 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 मला काहीच खायचं नाही. आता असे म्हणताच पंकजच्या पोटात पुन्हा कळ आलेली असते. तो धावतच आता पळत पुन्हा बाथरूमकडे जातो. तर आता इकडे संध्याकाळची वेळ झालेली असते. सुधाकर भाऊ हॉलमध्ये असतात, पंकज देविकाही तिथेच बसलेले असतात. कितीतरी बेहाल होऊन आता शेवटी गहाळपणाने इथे दोघेही आता सोफ्यावरती बसलेले असतात. त्याच वेळेस मीरा येते आणि बाबांना म्हणू लागते, बाबा अहो तुम्ही थोडंसं काहीतरी खाऊन घ्या ना, तुमच्या गोळ्या घेण्याची वेळ झाली बाबा, चटणी आणि चपाती खाता का? तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, नाही नको मीरा मला नकोय. तेव्हा मीरा म्हणू लागते, मग एक काम करता का तुम्ही कारल्याची भाजी आणि एक चपाती खा, म्हणजे कसं गोळ्या घेता येईल बाबा तुम्हाला, प्लीज ऐका. त्यावर लगेच आता पंकज मात्र उठून उभी राहतो आणि इकडे तिकडे असं आपलं नाक फिरवू लागतो. त्याला खूपच छान असा मस्त वास येत असतो. तेव्हा पंकज लागतो, काय ग मीरा, तू तर आत्ता म्हणाली की कारल्याची भाजी केली घरात म्हणून, मग मला हा बिर्याणीचा वास कुठून येतोय? हा वास बिर्याणीचाच आहे. सगळेजण आता पंकजकडे बघू लागतात. त्याच वेळेस दरवाजात सत्या आलेला असतो. तेव्हा सत्याने मात्र आता दोनही पार्सल पाठीमागे लपवलेले असतात. डॅन. तेव्हा लगेच पंकज लागतो, सत्या काय? त्यावर सत्या बोलू लागतो, बबड्या तुझ्या नाकाची तर कमालच म्हणायची की रे, अरे कुत्र्याला पण लाजवशील तू, असलं कसलं भारी नाक आहे ना तुझं, वा वा वा. अरे बिर्याणी घरात यायच्या आधीच तू ओळखलं की घरात बिर्याणी आली म्हणून, वा बेबी खरंच एक नंबर आहे तू, खरंच बबड्या लय भारी. पण एक काम करतो का बबड्या, अरे ना माझं बनेलच सापडत नाही, तू जरा वास घेऊन बघतोस का कुठे आहे की काय, तुला सापडेल बघ की जरा. आता मात्र सगळेजण हसू लागतात. त्याच वेळेस पंकज लागतो, ए चल हट, उगाच काहीतरी बोलू नको, कुठे बिर्याणी? त्याच वेळेस सत्या लगेच आता आपले हात जे लपवलेले असतात ना पाठीमागे ते समोर दाखवतो. अरे लागतं, हे बघ बबड्या, ही आणली मी पनीर बिर्याणी आणि ह्या मँगो श्रीखंड, त्याबरोबर पुरी आणि दाल खिचडी. आता मात्र पंकज आणि देविका असे कसे खुश होतात. तेव्हा पंकज लागतो, हो अरे बापरे, वा वा वा, मँगो श्रीखंड मला खूप आवडतंय, त्याबरोबर पुरी, दाल खिचडी आणि पनीर बिर्याणी, वा वा वा, काय मस्त आहे, वास येतोय, घमघमाट सुटलाय. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतो, सत्यजित अरे पण हे सगळं कशासाठी? त्यावर सत्या म्हणू लागतो, बाप आपल्या समद्यांना हे खायचंय बरं का, मी पनीर बिर्याणी आणली, असे आता सत्यजित मोठमोठ्याने म्हणू लागतो, जेणेकरून रूममध्ये निरूपाला ऐकू जाईल. चला चला बाप आपण समदे मिळून खाऊन घेऊया. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, हो आपण समदे मिळून खाऊया, आलात तुम्ही, या या या, बरं झालं तुम्ही आलात, चला चला आपण समदे बसून घेऊ, या या या, बरं झालं तुम्ही अगदी वेळेवर आलात हा, असे सत्यजित आता मुद्दामून म्हणू लागतो. सगळेजण सत्याकडे बघू लागतात, तुम्ही का बरे आलात, कसे आलात, काय आलात, हे काय बोलतोय हा सत्या, असे पंकज आता मनाशीच म्हणू लागतो. त्याच वेळेस आता निरूपा रूममध्ये म्हणू लागतो, अरे बापरे आलात म्हणजे रवी आणि रिया आलेत की काय, चला चला मला बाहेर जाऊन बघावं लागेल. तेव्हा सुधाकर भाऊला आता लगेच सत्या खुणावतो आणि म्हणू लागतो, बाप निरूपाला येण्यासाठी मी हे समज करायलोय. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, अच्छा मग सत्यजित काय घमघमाट सुटलाय रे, चल पटकन टेबलवर जाऊया आपण, मस्त मस्त खाऊन घेऊया, चल चल मलाही खूप भूक लागली, ज्याला खायचं ते खाईल बाबा, मला खूप भूक लागली. तेव्हा लगेच पंकज आपल्या पोटाकडे बघतो आणि म्हणू लागतो, आधीच पोटाची खूप वाट लागली, पण एवढं समजा आणलं या सत्याने. ए अरे तू जरा सांभाळून घेशील ना, थोडंसं म्हणजे दाल खिचडी तर पचवता येईल तुला, पण त्याबरोबर थोडं श्रीखंड पुरी आणि मग थोडीशी पनीर बिर्याणी पचवशील ना, सांग ना. त्यावर लगेच देविका म्हणू लागते, पंकज अरे मलाही खूप भूक लागली रे, काय करायचं आता? तेव्हा पंकज म्हणू लागतो, मलाही खूप भूक लागली ग बेबी, पोटाचा फार सपाटा झालाय ग, काहीतरी खावं लागतंय असं वाटतंय. तर आता इथे सत्या लगेच टेबलवरती येतो आणि म्हणू लागतो, बाप बैस पटकन बैस, हे बघ अरे तुझ्या आवडीची पनीर बिर्याणी. तेव्हा सुधाकर भाऊ ओरडतच म्हणू लागतात, निरूपा अगं सत्यजितने मस्त पनीर बिर्याणी आणली, अगं आपलं लग्न झालं होतं तेव्हा रिसेप्शन पार्टीला पनीर बिर्याणीच होती की, तुला लय आवडायची ना निरूपा, अगं ये की मग. आता निरूपा धावतच रूमच्या बाहेर आलेली असते. कुठे कुठे रवी रिया, कुठे गेले ते? त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं काय बोलायली तू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, पंकज कुठे रवी रिया? आता निरूपा पटकन दरवाज्यातनं बाहेर डोकावून बघू लागते. तेव्हा लगेच पंकज लागतो, कसले आलेत रवी रिया? नाही आले, सत्या मुद्दाम बोलत होता. त्यावर लगेच निरूपाला राग येतो. निरूपा आता लगेच सत्याजवळ येते आणि म्हणू लागते, काय रे सत्या, अरे तुझा हा खोटा डीजे कुठपर्यंत चालणार आहे? आता सुधाकर भाऊ निरूपाकडे बघू लागतात. अगं निरूपा, असं नसतं म्हणायचं ते. तेव्हा निरूपा म्हणते, गप्प बसा तुम्ही. तुम्ही जेवायला बसलात ना, तुम्ही जेवण करून घ्या. जोपर्यंत माझे रवी रिया येत नाही ना तोपर्यंत मी काय बी खाणार नाही आणि मला असं फसवायचं नाही हा. त्यावर सुधाकर भाऊ लागतो, निरूपा अगं सत्यजित कधी म्हणाला रवी रिया आले, त्याने नाही फसवलं तुला. अगं बघ त्याने तुझ्या आवडीची पनीर बिर्याणी आणली, श्रीखंड पुरी समद काय आहे आणि काय मस्त वास सुटलाय ना, बैस की जेवायला. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, सांगितलं ना ज्याला जेवायचं आहे त्याने जेवा, मला नाही जेवायचं. असे म्हणत निरूपा लगेच आता हॉलमध्ये जाते आणि तिथे सोफ्यावरती बसते. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, बाप तुला माहिती, अरे ही बिर्याणी वर्ल्ड फेमस आहे, अरे ह्या बिर्याणीचे पार्सल डायरेक्ट परदेशात जातात. तेव्हा सुधाकर भाऊ लागतो, हो सत्यजित एवढी खास आहे का? त्यावर सत्य म्हणू लागतो, खाऊन तर बघ बाप, अरे अशी बोटं चाटत राहशील तू. इकडे पंकज आणि देविकाच्या तोंडाला मात्र खूप पाणी सुटलेलं असतं. निरूपाच्याही चेहऱ्यावरती भूक असते, म्हणजे हे कधी खाईल असं तिला झालेलं असतं. पण तरी शेवटी आता तिला थोडंसं थांबावंच लागतं, कारण उपोषण सुरू असतं ना. त्यावर लगेच आता सत्य म्हणू लागतो, चला चला ज्याला कुणाला खायचं असेल त्याने पोटभर खाऊन घ्या. त्याच वेळेस आता पंकज लागतो, मम्मा मम्मा. आता निरूपा मात्र रागाने त्याकडे बघते. पंकज धावतच जातो आणि पटकन टेबलवरती बसतो. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय रे पंकज तुला काय हवं आहे का? तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो हो हवं आहे ना. त्यावर सत्य म्हणू लागतो, हो का, मग तू एक काम कर, तू ना हे मँगो श्रीखंड संपवा. असे म्हणताच आता पंकज तो डबा हातात घेणार. तेच देविका ओरडते, पंकज इकडे. पंकज धावतच आता निरूपाजवळ आणि देविकाजवळ जातो. तेव्हा तो आपल्या मम्माला म्हणू लागतो, मम्मा अगं खूप छान घमघमाट सुटलाय, खूप मस्त जेवण आहे मम्मा ते. अगं या पार्सलचं जेवण कसलं भारी असतंय ना, तुला काय सांगू मम्मा, अगं अशी बोटं चाटत राहतंय माणूस. त्यामुळे प्लीज मम्मा चल ना गं थोडंसं खाऊन घेऊया. तेव्हा देविका म्हणू लागते, हो आई, आणि तुमच्या चेहऱ्यावरती दिसतंय हो तुम्हाला खूप भूक लागली, तुम्हालाही हे खावंसं वाटतंय नाही सांगा ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, वाटत असेल पण तरी मी खाणार नाही आहे, मला खायचं नाही सांगितलेलं कळत नाही की एकदा. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, बरं ठीक आहे, ज्याला नसेल खायचं त्याने नका खाऊ, आम्ही मात्र फस्त करून टाकणार आहे बाबा. बाप हे घे तू आणि टाक संपून, चल आवर पटकन. तेव्हा सुधाकर भाऊ सत्यजितच्या कानाजवळ येतात आणि म्हणू लागतात, सत्यजित अरे मी कसं खाऊ, अरे निरूपाने तर अजून उपोषण सोडलंच नाही ना, मग मी खाऊन कसं चालेल रे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप तू टेन्शन घेऊ नको, आता फक्त थोडाच वेळ, मग बघ निरूपा नाही इथे जेवायला आली तर नावाचा सत्या नाही आहे, तू कर सुरू कर. त्याच वेळेस आता पंकज लागतो, मम्मा अगं खूप कावळे ओरडतात ग पोटात, चल ना मम्मा प्लीज. तेव्हा निरूपा मला लागते, गप्पा बैस, एक दिवस खाल्लं नाही तर आपण मरणार नाही.
त्यामुळे कुणाला कितीही काहीही म्हणू दे, आपण जेवायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा सत्या उठून आता निरूपाजवळ येतो आणि म्हणू लागतो, निरूपा तुला नाही जेवायचं ना, मग नको जेवू, पण कसं आहे ना, इथे तू एकटीच उपाशी असणार आहे, बाकीचे सगळे जेवण करून बसणार आहे. तेव्हा लगेच देविका पंकज म्हणू लागतो, ते काय बोलतोय, आम्ही पण मम्माबरोबर उपोषण करतोय ना, तुला दिसत नाही का? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो इथे फक्त 3 जणच खाणार आहेत, तुम्ही तिघं, आम्ही तिघेही उपोषणाला बसलोय, नीट दिसत नाही का तुला? तेव्हा सत्या हसू लागतो आणि म्हणू लागतो, निरूपा अगं खरंच तुला असं वाटतंय की या दोघांनी तुझ्याबरोबर उपोषण धरलंय म्हणून तुझा एवढा विश्वास आहे या दोघांवरती? अगं विचार विचार या तुझ्या भामट्या देविकाला आणि या भामट्या पंकजला विचार, ते दोघे आपलं पोट चोळून काय खाऊन बसलेत, अगं विचार की. निरूपा आता दोघांकडे बघू लागते, तुम्ही काही खाल्लंय का? तेव्हा देविका पंकज म्हणू लागतात, नाही नाही मम्मा, अगं आम्ही कुठनं खाणार आणि कसं खाणार, नाही आम्ही काही खाल्ले नाही, आपलं उपोषण सुरू आहे ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो एवढा खोटेपणा, एवढा खोटेपणा बरा नव्हे हा. आणि हे बघ मला समद काही ठाऊक आहे, तुम्ही मगाशी पार्सल मागवलं होतं ना पावभाजीचं आणि ते फस्त केलं की नाही सांगा पटकन. तेव्हा पंकज आणि देविका म्हणू लागतो, ए उगाच काहीतरी खोटं नाटं बोलू नको, आम्ही कधी पार्सल मागितलं, नाही मागितलं आम्ही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो देविका विसरू नको, व्रतामध्ये तू बाहेरचं पार्सल खाल्लंय म्हणूनच तुझं पोट गडबडायलंय, एवढं गडबड गोंधळ काय झाला कळलं असेल ना, हे असली खोटी नाटकं करताना, आम्ही काही खाल्लं नाही आणि गुपचूप चोरून खाताना म्हणून हे असं होतंय, थांबा मी पुरावाच दाखवतो. असे म्हणत सत्या आता किचनमध्ये जातो आणि जे डस्टबिनमध्ये पार्सलचे पाकीट डबा वगैरे पडलेलं असतं ते घेऊन येतो आणि लगेच पंकजच्या हातात देतो आणि लागतो, पंकज बघ बघ हे पार्सल कोणी आणलंय, तूच आणलं होतं ना, तुम्ही दोघेच खाऊन बसलात ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए मूर्खांनो, अरे किती दिवस असे फसवणार आहात मला, मला फसवायला जन्म झालाय का तुमचा? मला ना आता कुणाशीच बोलायचंही नाही आहे आणि काही खायचंही नाही, ज्याला खायचं ते खाऊ शकतं. तेव्हा लगेच आता देविका सत्याजवळ येते आणि लागते, ए सत्या तू डिटेक्टिव्ह तर आहेस पण तुझ्या डोळ्यांना काही हेडलाईट आहे का? अरे तुला कसं कळलं आमचं पोट गडबडायले म्हणून आणि आम्ही पावभाजी खाल्ली म्हणून? तेव्हा सत्या म्हणू लागतो, देविका तू विसरलीस का गं? अगं सत्याने काय सांगितलं होतं, सत्या is back, Satya काहीही करू शकतो. तेव्हा लगेच देविका म्हणू लागतो, याचा अर्थ म्हणजे आमचं पोट गडबड फक्त या सत्यामुळे करायलंय, नाही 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 या सत्याला मी सोडणार नाही, असे देविका मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं पार्सल थंड होतंय, खूप छान गमगमाट सुटला, यायचंय का तुला खायला? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही मला यायचं नाही, ज्याला कुणाला जायचंय ते जाऊ शकतं.
तेव्हा लगेच पंकज लागतो, ज्याला कोणाला जायचं ते जाऊ शकतं. मग देविका चल पटकन. देविका आणि पंकज दोघेही धावत टेबलवरती येऊन बसतात. आता सत्या, सुधाकर भाऊ सगळेजण बसलेले असतात. निरूपा मात्र एकटीच लांबनं त्या सगळ्यांकडे बघत असते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, बाप चल कर सुरू. तेव्हा पंकज म्हणू लागतो, सत्या अरे आम्हाला पण दे की. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय हवंय तुला? तेव्हा पंकज लागतो, मला समद हवंय, श्रीखंड, दाल खिचडी, पुरी समद हवंय. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, बरोबर ठीक आहे, चल ह्या घे पुरे. पण पंकज लहानपणी जसा तू माझ्याशी मजाक करायचा ना तसाच मी आज करणार आहे हा. तेव्हा पंकज लागतो, काय मजा घेणार आहे तू आता माझी? त्यावर लगेच सत्या आता एक श्रीखंडपुरीचा घास घेतो आणि पंकजला भरवायला जातो. कधी एकदा हावरटासारखं खाईल असं झालेलं असतं या पंकजला, एकदम पिसाळल्यासारखं. आता पंकज पटकन सत्याच्या हातातला घास खायला जाणार, ते सत्या बाजूला हात फिरवतो, इकडे तिकडे इकडे तिकडे, पण तरीही हा भामटा पंकज मात्र लालची एक नंबरचा, तो सत्याचा घास खाण्यासाठी इकडे तिकडे पळत असतो. सत्या मात्र आता शेवटी खूप हसायला येतं त्याला आणि आता तो पंकजच्या तोंडात घास घालतो. पंकजला मात्र असं कसं भारी वाटत असतो, वा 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 काय मस्त चव आहे ना, एक नंबर भारी असे म्हणत आता सत्या म्हणू लागतो, आहे की नाही भारी? मग दार हे संपवून टाक, समद काही संपवायचं बरं का, फुल जेवायचं एकदम. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, सत्या अरे माझ्यासाठी नाही आहे का काही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, थांब आहे तुझ्यासाठी, हे घे दाल खिचडी, तुझ्यासाठी मस्त दाल खिचडी आणली हा, एकदम भारीमधली, आणि ते पण बिना मिठाची, जेणेकरून तुझं व्रत मोडणार नाही, चालेल? तेव्हा देविका म्हणू लागते, चालेल चालेल. आता देविका आणि पंकज मात्र हौरटासारखे त्या जेवणावरती तुटून पडलेले असतात. निरूपाला काय करावं, माझ्या तोंडाला तर खूप पाणी येतंय, मी जेवू का असं तिला झालेलं असतं. पण कसं म्हणू यांना मला जेवायचंय म्हणून, काय करू मी? तेव्हा लगेच पंकज लागतो, बेबी सगळं संपलं, वा काय मस्त होतं ना बेबी. तेवढ्या धावतच निरूपा येते लागते, ए पंकज सगळं संपवलं, मला काहीच नाही ठेवलं. अरे मूर्खांनो, अरे मलाही भूक लागली होती ना, मलाही आवडते ना पनीर बिर्याणी, मग अशी कशी संपवली? आता सत्या आणि सुधाकर भाऊ मात्र हसू लागतात. त्याच वेळेस निरूपा मला लागते, ए सत्या मला काहीच नाही ठेवलं ना, आता मी असंच उपाशी झोपायचं का, मलाही भूक लागली होती ना. तेव्हा सत्या लगेच एक पार्सलचा डब्बा बाहेर काढतो आणि म्हणू लागतो, निरूपा अगं तुझ्या आवडीची बिर्याणी, अगं असा कसा सत्या तुला ठेवणार नाही, हा सत्या आपल्या आईसाठी काय बी करू शकतो, हे घे तुझ्यासाठी बिर्याणी. आता निरूपा मात्र रागाने सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे रागाच्या भरात निरूपा रूममध्ये आलेली असते. तेव्हा सत्या तिच्याकडे येतो आणि आता तिचा हात पकडतच म्हणू लागतो, निरूपा अगं रवी रिया घरला येत नाहीये म्हणून तुझा जीव तिळतिळ तुटतोय, कारण रवी तुझा पोरगा आहे, पण या पोरासाठी तुझा जीव का तुटत नाही?
कधीही तू या सत्याला मायेने जवळ घेतलं नाही, एखाद्या आईसारखं प्रेम केलं नाही, पण या लेकराशी तू असं का वागते? मलाही आई पाहिजे, मलाही तिचं प्रेम हवंय. तेव्हा निरूपा मला लागते, ए चल हट, आणि काय आई पाहिजे आई पाहिजे लावलंय रे. हे बघ, लहानपणापासनं मी तुला कधी पोरगा मानला नाही आणि तू बी मला कधी आई मानायचं नाही निघीकडनं. आता सत्यजितला मात्र खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस निरूपा त्याचा कान पकडते आणि मला लागते, सांगितलेलं समजत नाही का, निघायचं इकडनं. सत्या मात्र जोरात आई गं असं ओरडतो. मीरा आणि सुधाकर भाऊ मात्र त्या दोघांकडे बघत असतात. आता सुधाकर भाऊंना मात्र खूपच वाईट वाटतं. ते आता सत्यजितकडे बघू लागतात. तर त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.